उन्हाळा म्हटलं की दही आलंच आणि दह्यापासून आपण खूप सारे पदार्थ बनवत असतो, पण त्यासाठी परफेक्ट दही कसं लावायचं हे महत्त्वाचं आहे. कधी कधी दही लावलं की ते आंबट होतं, घट्टसर राहत नाही, बऱ्याच वेळेला ते पातळ लागलं जातं. तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या टिप्ससहित घट्टसर दही कसं लावायचं हे दाखवणार आहे. त्यासाठी सगळ्यात आधी आपण एका पॅनमध्ये घेऊयात अर्धा लिटर दूध. इथे मी म्हशीचं दूध वापरते, जेणेकरून दही आपलं चांगलं घट्ट लागावं आणि मलाईदार राहावं. या सेम मेथडनीच तुम्ही गाईचं दूध वापरून सुद्धा दही लावू शकता. बेसिकली आपल्याला इथे दुधाला उकळी आणून द्यायची आहे. तर मंद आचेवरती इथे मी सतत हलवत राहते, ढवळत राहते आणि दुधाला एक चांगली उकळी आणून देते. दुधावरती अशी साय आली की ती फोडून दूध हलवत राहायचं. आटवायची गरज नाही आहे आपल्याला, फक्त एक उकळी आणून द्यायची आहे. चांगलं दही लागण्यासाठी दूध तुम्ही कसं गरम करताय यावरती सुद्धा डिपेंड असते. तर दुधाला इथे मी एक चांगली उकळी आणून दिलेली आहे आणि मग गॅस बंद केला आहे. पॅन किंवा पातेल्यावरती असं अर्धवटच झाकण ठेवायचं आहे आणि दुधाला आता कोमट करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण विरजणची तयारी करू. आता विरजण म्हणजे काय, आदल्या दिवशी किंवा घरी जे अवेलेबल असेल ना दही, त्यामधील 1-2 चमचे दही एका वाटीमध्ये घेऊन ते चांगलं फेटून घ्यायचं. तर इथे मी एका वाटीमध्ये 2 चमचे दही घेऊन ते चांगलं फेटून घेतलेलं आहे, चांगलं स्मूथ केलं आहे. आता त्यानंतर दूध आपलं इथे कोमटसुद्धा झालेलं आहे. दही लावताना नेहमी आपल्याला कोमट दुधाचा वापर करायचा असतो, म्हणजे दूध कोमट आहे, गरम नाही आहे. इथे दुधामध्ये बोट बुडवल्यानंतर त्याचा चटका बसत नाही आहे. असं दूध आपल्याला दही लावण्यासाठी वापरायचं आहे. दूध कोमट झाल्यानंतर सुद्धा त्यावरती साय जमा होते, तर ती सुद्धा मी दुधामध्ये चांगली मिक्स करून घेतली आहे आणि त्यामध्ये हे विरजण घातलेलं आहे. आता हे दूध आपण चांगलं तळातून हलवून घेऊया, म्हणजे यामध्ये आपण जे विरजण टाकलेलं आहे ते एकसारखं पसरलं जाईल. आता ज्या भांड्यामध्ये तुम्ही दही सेट करायला ठेवणार आहात त्या भांड्यामध्ये दूध असं गाळणीने गाळून घ्यायचं आहे, म्हणजे दुधामध्ये जी साय असते ती सुद्धा दुधाबरोबर चांगली एकजीव होईल, साय कुठे एकीकडे वगैरे राहणार नाही. आता कोमट दुधामध्येच का दही लावायचं? गार दुधामध्ये जर तुम्ही विरजण लावायला गेला तर दही व्यवस्थित सेट होणार नाही आणि जर दूध गरम असेल तर दही जास्त आंबट तयार होतं आणि त्याला पाणी सुटतं. तर ही एक महत्त्वाची स्टेप आहे. त्यानंतर फक्त एकदा चमच्याने मी हे दूध मिक्स करून घेतलेलं आहे. आता या भांड्यावरती झाकण ठेवून हे भांडं आपल्याला असंच एखाद्या उबदार जागेत ठेवायचं आहे, म्हणजे किचन कट्ट्यावरती वगैरे तुम्ही ठेवू शकता. उन्हाळा असल्यामुळे साधारण 5 ते 6 तास लागतात दही सेट व्हायला, पण जर तुम्ही हिवाळा किंवा पावसाळ्यात दही लावत असाल तर 9 ते 10 तास तरी लागू शकतात.
दही मी 5 ते 6 तास असंच सेट करत ठेवलेलं होतं. त्यानंतर 2 ते 3 तासासाठी आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून दही आपलं चांगलं घट्टसर आणि मलाईदार तयार होईल. आता मी तुम्हाला इथे फ्रीजमधून दही काढून दाखवते. बघा किती पांढरं शुभ्र दही आहे आणि अजिबात पाणी सुटलेलं नाही आहे, कुठेही पातळ नाही आहे आणि चमच्याने तुम्ही किती अगदी मस्तपैकी असं दही काढू शकता. तसेच सुरीने अगदी तुम्ही याच्या वड्यासुद्धा कापून घेऊ शकता. बाहेरून जे आपण घट्ट दही आणतो ना, त्यामध्ये कृत्रिम पद्धतीचा किंवा काही घटकांचा वापर केलेला असू शकतो. त्यामुळे अशा नॅचरल पद्धतीने आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने घट्टसर दही लावू शकतो. फक्त दुधाला उकळी आणेपर्यंत काळजी घ्यायची. कोमट दुधामध्ये आपल्याला 2 चमचे दह्याचं विरजण टाकायचं. विरजण टाकताना पण दही जास्त जुनं किंवा आंबट नको. 5 ते 6 तास सेट होऊ द्यायचं आणि मग फ्रीजमध्ये घट्ट व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर आता बाजारातून दही आणण्यापेक्षा घरच्या घरी अशा सोप्या पद्धतीने दही लावा, छान छान पदार्थ तयार करा. तर रेसिपी आजची आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन रेसिपीसोबत. Till then take care.